नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रत्येक व्यक्तीमागे काही ना काही टेन्शन असते, ताणतणाव हा असतोच. असा व्यक्ती आपल्याला लवकर शोधून देखील सापडणार नाही की ज्या व्यक्ती टेन्शन घेत नाहीत. परंतु यामधून देखील अशा काही व्यक्ती असतात ज्या व्यक्ती नॉर्मल गोष्टींचा देखील बाऊ करतात आणि अति टेन्शन घेतात आणि यामुळे आपल्या जीवनशैलीवर परिणाम होतो आणि अनिद्रेचा त्रास आपल्या पाठीमागे लागतो. बऱ्याच वेळेस यामुळे आपल्याला झोपच लागत नाही. कितीही काम करून दमलेलं असू तरी देखील रात्री झोप लागत नाही आणि अशा वेळेस काय करावे आणि काय नाही हेच आपल्याला सुधरत नाही आणि यासाठी आपण डॉक्टरांचा सल्ला घेतो, वेगवेगळ्या केमिकलयुक्त औषधांचा वापर आपण करतो आणि आपल्याला या गोळीची सवय लागते. गोळी घेतली की आपण निवांत झोपतो, परंतु गोळी घेतली नाही की पुन्हा हा त्रास डोकेवर काढतो व या गोळीची तर आपल्याला सवय पडतेच, परंतु याचा विपरीत परिणाम आपल्या शरीरावर केव्हा झाला हे देखील आपल्याला लक्षात येत नाही व शारीरिक वेगवेगळ्या समस्या देखील यामुळे उद्भवतात. तर असो, आपल्याला जरी अनिद्रेचा त्रास होत असेल तर यासाठी अत्यंत साधा परंतु अत्यंत प्रभावी आणि रामबाण उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. यामुळे सहजतेने आपल्याला गाढ आणि शांत झोप लागेल, काहीही करण्याची गरज भासणार नाही. तर यासाठी एक चमचा भरून आपल्याला यासाठी मध घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर ओरिजिनल मध असेल तर ओरिजिनल मधाचा वापर करा, नसेल तर याप्रमाणे ज्या कंपनीचे मध तुम्हाला मिळत असेल त्या कंपनीच्या मधाचा तुम्ही वापर करू शकतात. याप्रमाणे मध घेऊन येथे मी सेंधव मीठ घेतले आहे, म्हणजेच लाहोरी मीठ, उपवासाचे जे व्रताचे मीठ आहे हे मीठ मी घेतले आहे. याची प्रथम पावडर तयार करून घ्या. हे मीठ आपल्याला आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात किंवा मोठ्या किराण्याच्या दुकानात ऑनलाईन सहजतेने मिळून जाते. तर या मिठाची पावडर करून या मधामध्ये साधारण दोन चुटकी भरून ही पावडर टाकायची आहे आणि हे अगदी एकजीव करून घ्या. अगदी छान असे हे मिक्स करून घ्यायचे आहे. याप्रमाणे हे छान मिक्स झाले की रात्री झोपण्यापूर्वी प्रथम एक ग्लास भरून कोमट पाणी प्या आणि यानंतर हे जे मिश्रण आहे हे मिश्रण संपूर्ण खाऊन घ्यायचे आहे.
असे आपल्याला दररोज रात्री झोपण्यापूर्वी करायचे आहे. अवघ्या तीन दिवसात तुम्हाला लगेच यापासून फायदा जाणवेल. अगदी गाढ आणि शांत झोप लागेल. तुम्हाला दुसरे तिसरे काही करण्याची गरज भासणार नाही. आणि तुम्हाला आवडले तर तुम्ही पुढे देखील हा उपाय करू शकतात. यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट न होता पूर्णपणे फायदा होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.